नमस्कार व्यावसायिक बांधवांनो, तुमचा व्यवसाय कोणताही असू द्या, आम्ही करणार तुमच्या व्यवसायाची व्हिडिओ ऑडिओ जाहिरात. व्हिडिओ ऑडिओ जाहिरात करा, व्यवसाय दुप्पट वाढवा.
किसानों की विभिन्न मांगों को लेकर शिवसेना ने सौंपा निवेदन.
पिछले साल भारी बारिश से नुकसान झेलने वाले किसानों को अभी तक कोई मदद नहीं मिली, जिसके चलते आज शिवसेना के तालुका प्रमुख Rajendra Baghe ने एक बयान जारी कर सरकार से तत्काल मदद की घोषणा करने की मांग की है।
पिंपरी गवली, कोलोरी, आवार, जलका तेली, नागापुर समेत तालुका के कुछ गांवों में भारी बारिश के कारण खेत समेत पूरी फसल बह गई, लेकिन किसानों को आज तक कोई मदद नहीं मिली. विज्ञापन शिवसेना के राहुल कलमकार, सुरेश वावगे, चेतन ठोंबरे, महिला आघाड़ी के जयश्रीताई देशमुख, श्वेता पाटिल, कल्पना गायगोल, जागृति नेमाडे समेत किसानों के उपस्थिति में दिया गया.
आज आपण जे आता नवीन जो येलो मोजॅक व हुमणी अळीचा एकदम आक्रमण चालू आहे व पूर्ण हातातोंडाशी आलेलं पीक एकदम नस्त नाबूद झालं. याकरिता 2 दिवस आधी पण आपण तहसीलदार तसेच कृषी विभाग सर्वांना आपण निवेदन दिलं. असे शासनाकडून कुठलेही आदेश नाही असे सांगण्यात आले, पण प्राथमिक जे अहवाल आहे का पाहणी आहे हे EDO साहेबांनी सांगितलं, आम्ही लवकरात लवकर पाहणी करून असा अहवाल सादर करणार आहे. तसेच मागील वर्षी ढगफुटी दृश्य असं परिस्थिती होऊन ढगफुटी झाली व पिंपरी गवळी असेल, पिंपटाळा असेल, नागापूर असेल, कोलोरी असेल, आवार असेल, या गावातील पूर्ण जमीन खरडून गेली. अद्यापर्यंत ती मदत मिळाली नव्हती. त्याची पिकाची थोडी मदत मिळाली होती, पण जे आमचं मागणी होती की पूर्ण आमची जमीन खरडून गेली, जमीनच नाही तर त्याबरोबर आमचे केळीसारखे पीक गेले, पपईसारखे पीक गेले, अद्यापर्यंत कुठलीही मदत मिळाली नाही. त्याचंच आम्ही एक मागील वर्षी आम्ही दुसऱ्या महिन्यात सुद्धा एक निवेदन दिलं होतं. आज सुद्धा आम्ही निवेदन दिलं तर आज EDO साहेबांनी सविस्तर चर्चा करताना सांगितलं की आपण त्या याद्या जे आहे दुष्काळीचे जे खडूंचे ते अपलोड केलेले आहे, लवकरात लवकर मदत मिळणार आहे असं EDO साहेबांनी सांगितलं. तेच नाही तर आता जे हुमणी अळीचा विषय आहे तर लवकरात लवकर आता ते सुद्धा आदेश देतील. शासनाकडून असा GR कुठला नाही, पण आता परवाला आपले केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब हे सुद्धा आपल्या जिल्ह्यात येणार आहेत, तर त्यांची सुद्धा आम्ही भेट घेणार आहे. तसेच आपल्या विधानसभा मतदारसंघाचे आमदार व कामगार मंत्री आकाशदादा फुंडकर यांची सुद्धा भेट घेऊन त्यांना सुद्धा आम्ही शासन स्तरावर पाठपुरावा करण्यासाठी विनंती करणार आहोत.